मोठे व्हायला शहर लागत नाही, धाडस लागते. परळीसारख्या छोट्याशा गावातून निघालेली ऐश्वर्या रामचंद्र लिखे आज एका प्रीमियम ब्रँड कंपनीची सीईओ. साधे कुटुंब, मोठे स्वप्न. इंटेरियर डिझायनिंगचे शिक्षण घेतले, पण फक्त करिअर नाही, समाजसेवेचा मार्ग निवडला. 2019मध्ये एका छोट्या विचारातून धूप व्यवसायाची सुरुवात केली. आज तिचा ब्रँड पूर्ण राज्यभरात पोहोचला आहे आणि नफ्यातील 30% रक्कम समाजासाठी वापरण्यात येते. जिला विचारले जायचे होईल का, तीच आज अनेकांची प्रेरणा आहे. कारण स्वप्न मोठे असेल तर गाव कधीच छोटं नसते.
नमस्कार, मी ऐश्वर्या रामचंद्र लिखे. मी सीईओ आणि फाउंडर आहे मीरा इन्सेन्सची. आमचं प्रोडक्ट आहे, आम्ही धूप बनवतो. मंदिरमध्ये जे फुलं यूज होतात त्याला रिसायकल करून आम्ही धूप बनवतो आणि आमच्या धूप इसेन्शियल ऑइल बेस्ड आहे. जसं की काही धूप्समध्ये किंवा अगरबत्तीमध्ये अल्कोहोल बेस्ड परफ्युम्स वापरलेले असतात. आमच्या धूपमध्ये आम्ही इसेन्शियल ऑइल वापरतो, ज्याच्यामुळे धुराचा त्रास 100% होत नाही. आमच्याकडे काही प्रोडक्ट्स आहेत. हे आहे सॅफ्रन. हा जो इसेन्शियल ऑइल जे आहे ते केसरपासून एक्स्ट्रॅक्ट करतात. सो हा मार्केटमध्ये तरी 100% कोणाकडे अवेलेबल नाही आहे. आणखी चंदन एक आहे, हा पण प्रीमियम चंदन आहे. चंदनचे व्हेरियंट खूप सारे असतात मार्केटमध्ये, पण हा व्हेरियंट मार्केटमध्ये आता अवेलेबल नाही आहे. सॅफ्रन आणि पर्ल आमचा बेस्ट सेलर आहे. आणखी बरेच लॅव्हेंडर, लक्झरी रोज, मस्की लाईट वगैरे असे बरेच फ्रेग्रन्स आहेत. आमच्याकडे आता 14 व्हरायटी आहेत फ्रेग्रन्सेसमध्ये. नॉर्मली आमचा प्रोडक्ट पूर्ण ग्लोबली जातो, कारण खूप जास्त प्रीमियम रेंज आम्ही अवेलेबल केली आहे मार्केटमध्ये आणि नॉर्मली कॉर्पोरेट गिफ्टिंगच करतो आम्ही किंवा वेडिंग रिटर्न गिफ्ट्स वगैरे ह्याच्यासाठी आम्ही जास्त फोकस करतो. मंदिरातले जे फुलं आहेत हे आपण फेकूनच देण्यात येतात, त्यामुळे काय होतं, पर्यावरणालाही खूप हानिकारक आहे ते. सो आम्ही त्याच गोष्टीचा विचार करून पर्यावरणासाठी फायदेशीर असावं आणि त्याच्यामधून काय आपण उत्पादन करू शकतो ह्याच्या संकल्पनेनं आम्ही हा प्रोडक्ट सुरू केलेला आहे.
जर प्रेक्षकांना जर ही ऑर्डर करायची असेल तर कशा प्रकारे तिची वेबसाईट आहे?
तुम्ही आत्ता तरी अवेलेबल इंस्टाग्रामवरून करू शकता. मीरा इन्सेन्स ऑफिशियल हे आमचं इंस्टाग्राम हँडल आहे, त्यावरून तुम्ही ऑर्डर करू शकता. हाऊस ऑफ गार्गी हा ब्रँड आहे. हे स्किन केअर कलेक्शन आहे. आम्ही हे पण खूप जास्त प्रीमियम रेंज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नॉर्मली काय होतं, आपण जे स्किन केअर प्रोडक्ट्स यूज करतो त्यामध्ये खूप सारे केमिकल्स यूज केलेले असतात. आम्ही 100% विदाऊट केमिकल्स हा प्रोडक्ट बनवतो. जसं की ह्यामध्ये lemon peel powder, tomato powder ही यूज केलेले आहेत आम्ही. ह्याचे यूज तर सगळ्यांनाच माहिती आहेत की त्याचे खूप चांगले बेनिफिट राहतात. सो हे टॅनिंगसाठी आहे आणि ब्राईटनिंगसाठी. आम्हाला खूप जास्त चांगला रिस्पॉन्स येतो ह्याचाही. आणखी आमच्याकडे rose water facial tonic mist available आहे. हे पण 100% रोज वॉटर आहे, आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो. सो ह्याचेही खूप सारे चांगले इफेक्ट आहेत.
Normally आणि हे आमचे सगळे प्रोडक्ट, आमच्याकडे 14 व्हरायटी आहे आता. हे प्रत्येक स्किन कन्सर्नसारखे आहेत, जसं की टॅनिंग म्हणा, पिगमेंटेशन, ह्या सगळ्या वेगवेगळ्या कन्सर्नसाठी आम्ही प्रोडक्ट अवेलेबल केलेले आहेत. जसं की आता हे रॉयल रेडियन्स एक आहे, हे ब्राईटनिंगसाठी आहे प्रोडक्ट. ह्याचाही खूप छान रिस्पॉन्स येतोय आम्हाला. हेही आम्ही ग्लोबली अवेलेबल करतोय मार्केटमध्ये प्रोडक्ट. सो आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येतोय.
ऑर्डर कुठून करायची?
ह्याचीही तुम्ही ऑर्डर इंस्टाग्रामवरूनच करू शकता आत्ता तरी. सो हे हाऊस ऑफ गार्गी ऑफिशियल हे आमचं इंस्टाग्राम हँडल आहे, त्यावरून तुम्ही ऑर्डर करू शकता. मीरा इन्सेन्स आणि हाऊस ऑफ गार्गी ह्या दोन्ही ब्रँडची सुरुवात मी स्वतः ॲनिमल रेस्क्यू करते. जसं की माझं के चॅरिटेबल ट्रस्ट ह्या संस्थेची मी संस्थापिका आहे. त्यामध्ये आम्ही प्राण्यांना, जसं की मोकाट प्राणी असतात, त्यांना आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चातून फ्री ऑफ कॉस्ट ट्रीटमेंट देतो, जेणेकरून त्यांनाही नवीन जीवनदान मिळावं. सो ह्या दोन्ही ब्रँडचा पर्पज तोच होता की त्यांना आम्ही जास्त प्रकारे मदत करू शकू. ह्या दोन्ही ब्रँडची 30% इन्कम ही के चॅरिटेबल ट्रस्टला जाते.